सुख करता दुःख हरता वार्ता विघ्नाची, नुरवे पुरवे प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर उटी शेंदुराची, कंठी झळके माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव.
नमस्कार मित्रांनो, आपले स्वागत आहे विशाल जाधव या YouTube चॅनलवरती.
गिल्लो गयो मग माप जात काय.
आत देखणार आओ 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 आओ. नाही, इथं इथं राखा का आपण इथं. आता चलो, बापरे.
मजा बोला की माझ्या व्हेज मा बोला, आईस्क्रीम गिस्क्रीम. पल्लवी या की सूप.
हाँ, सूप दो. सूप पेंगो के दादा.
दादू.
आई तुझ्या गचरणी आभाळ धरणी येऊन विसावले, देवादिकांचे संकट जाई ग हरुनी तुझ्याच कृपेमुळे. नाद झंकार तू सारा संसार तू, नाद झंकार तू सारा संसार तू, तुझ्या पायाशी आम्हा राहू दे आई जगदंबे, आई जगदंबे.
नमस्कार मित्रांनो, मी आपला विशाल जाधव आणि आम्ही आलो आहोत गिरिजादेवीच्या दर्शनासाठीच. आणि आपण जाणून घेऊयात गिरिजादेवी म्हणजेच मराठवाड्याची कुलदैवत गिरिजा आई यांच्याविषयी आपणास मी थोडक्यात माहिती देणार आहोत. मराठवाड्यातील थंड हवेचे ठिकाण म्हणून ओळख असलेल्या म्हैसमाळ येथे गिरिजादेवीचे मंदिरात यात्रेनिमित्त भाविकांची दर्शनासाठी मोठी मोठी गर्दी बघायला मिळते. औरंगाबादपासून 35 किलोमीटर अंतरावर, खुलताबाद येथून 11 किलोमीटर अंतरावर समुद्रसपाटीपासून 913 मीटर उंचीवर असलेले म्हैसमाळ गाव श्री गिरिजादेवीचे जागृत स्थान आहे. श्री गिरिजादेवीच्या मंदिरात नवरात्री आणि यात्रेदरम्यान भाविकांची मोठ्या प्रमाणात गर्दी होते. दररोज सकाळी संध्याकाळी सनई चौघड्यांसह अखंड नंददीप या ठिकाणी लावला जातो. श्री गिरिजादेवीची आख्यायिका अशी आहे की श्री गिरिजादेवीची पार्वतीचे रूप आहे. देवीच्या आख्यायिकेचे वर्णन काशीखंडामध्ये अध्याय क्रमांक 49मध्ये सांगितले जाते, अशी माहिती मंदिर विश्वस्त मनोहर गणपत भारती सांगतात. नवसाला पावणारी देवी श्री गिरिजादेवी ही भक्तांच्या मनोकामना पूर्ण करणारी देवी म्हणून देवीची ओळख आहे. त्यामुळे देवीकडे भाविक नवस करतात. नवस पूर्ण झाल्यानंतर भाविक या ठिकाणी येत असतात. त्यामध्ये काही भाविक पर्वतांच्या पायथ्यापासून दंडवत घालतात, तर काही भाविक तासनतास रांगेत उभे राहून देवीच्या दर्शनासाठी उभे असतात. आणि मंदिराविषयी थोडक्यात जाणून घेऊया मित्रांनो. मंदिराचा इतिहास स्वातंत्र्य चळवळीशी संबंध होता. देवीचं आकर्षण रूप दरवर्षी नवरात्र आणि यात्रा उत्सवामध्ये म्हैसमाळ येथील गिरिजादेवीचे आकर्षण रूप बघायला मिळते. देवीला सोन्या चांदीचे दागिने, अस्सल सोन्याच्या माळा, बहुमूल्य रत्ने, गोटे तोडे, पाटल्या, कंबरपट्टा, रत्नजोडे, टोपी सौभाग्याच्या अलंकारांनी सजवले जाते. त्यामुळे श्री गिरिजादेवीचे एक आकर्षण रूप भाविकांना बघायला मिळतं. नेपाळच्या राणीचे अर्पण केलेले रत्नजडित हार हे श्री गिरिजादेवीच्या सौंदर्यात भर पडते. त्यामुळे हे रूप पाहण्यासाठी महाराष्ट्राच्या विविध कानाकोपऱ्यातून भाविक मोठ्या उत्साहाने येत असतात. मंदिराच्या दिनचर्या. मंदिर सकाळी 6 वाजता उघडते. सकाळी पूजा 8 वाजता होते आणि संध्याकाळची आरती 8 वाजता होते. मंगळवारी या ठिकाणी विशेषतः पूजा आणि विशेष गर्दी होते.
म्हैसमाळवरनं परतताना आम्ही श्री क्षेत्र भद्रा मारुती यांचेसुद्धा देखील दर्शन घेतले. खूप छान मंदिर आहे आणि या मंदिराला पौराणिक वारसा लाभलेला आहे. आपणही या मंदिराचा लाभ घ्यावा आणि दर्शनासह परिवार यावे. भद्रा मारुतीची एक पौराणिक कथा प्रसिद्ध आहे, ती थोडक्यात सांगतो. फार वर्षापूर्वी इथे भद्रावती नावाची नगरी होती. भद्रसेन या नगरीचा राजा होता. तो रामभक्त होता. तो नित्यनेमाने इथल्या भद्रकुंडाच्या जवळ रामाची आराधना करीत असे. एक दिवस हनुमान येथून चालले असता त्यांनी राम भजनाचे स्वर ऐकून ते तिकडं आले. तर भजनात गुंग असलेल्या भद्रसेनाचे स्वर ऐकून ते भजनात अगदी तल्लीन झाले. त्यांना कधी समाधी लागली कळलेच नाही. शयनमुद्रेत लीन होऊन ते भजनात ऐकू लागले. भजन संपताच हनुमानजी जागे झाले. म्हणाले, बोल राजा, तुला काय वर पाहिजे? भद्रसेन म्हणाला, तुम्ही इथेच स्थान राहू द्या. हनुमानजी तथास्तु म्हणाले आणि अंतर्धान पावले. आणि तेव्हापासून हनुमानची निद्रिस्त अवस्थेत शिळा तयार झाली असे म्हणतात. शयनमुद्रेतील ही मारुतीची मूर्ती पाहण्यासारखी आहे. तेव्हा मारुतीच्या भक्तांनी येथे आवर्जून भेट द्यायला हवीच. चला तर मित्रांनो, इथं थांबूयात आणि व्हिडिओ आपल्याला आवडल्यास चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा आणि लाईक, कमेंट आणि आपल्या मित्रांपर्यंत नक्कीच जरूर शेअर करा. धन्यवाद.